मंडळी, आता आम्ही आहे ना या बॉटलने मासे पकडणार आहे. चला दाखवतो कसे. हा, त्याला वर काप थोडा, नीट काप. हा, हात सांभाळा.
झाड आहे का नाही हिला?
असेल बघ. हा, कडक सरळ, एकदम सरळ, एकदम सरळ. वाकडे तिकडे कापलेस. हम्म आता हिला असा. हा, पण आपल्याला काय करायला लागेल माहिती आहे का?
काय तिला बांधायला लागेल.
हा, हे तारेने बांधायला लागेल. म्हणजे हे कसं, ह्याच्यात बघा, ह्याच्यात मासा अडकला ना तर तो बाहेर नाही निघू शकत. तर सेम आपण या बॉटल सोबत पण करूया. ह्याला पण कर.
थांब, धार करू दे.
मंडळी, हे बघा, आता हा सोहम आहे ना सुरी गरम करतोय, मग त्याला होल पाडून इकडे आपण तारेने बांधून घेणार आहे.
आता आम्ही भात टाकतो ह्याच्यात मासा पकडायसाठी.
हा, तर मंडळी आपण ना ह्याच्यात आता भात टाकूया आणि मग दगडी टाकून हे पाण्यामध्ये सोडायचं.
आणि
चला, ह्याच्यात पण टाक थोडा भात.
काय ते?
आता ह्याच्यात मासे अडकणार.
अच्छा, अशा टेक्निक केली काय?
चल.
हा, मी तुझ्यासाठी मळ्याचे मासे घेऊन येतो मम्मी. चल.
हा, म्हणायचे ना मुऱ्या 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 येणार ना संध्याकाळी.
हा, मुळे <laughs> मंडळी, ह्याच्यात आहे ना थोडी बारीक दगड टाकू, म्हणजे कसं वजनाने खाली जाईल. माझ्या ह्याच्यात पण टाक, ह्याच्यात टाक,
नाही जाणार.
मोठा टाक. काय असं, अरे उभा टाकतो, काढतो.
काहीतरी अन्न ठोका आहे.
हम्म, वाटोळा गेलास, गेला काय? टाक आता, चल. हा, अशी बारीक बारीक टाक. मासे पकडतोय. इथं काय, इथे टाकली.
अच्छा गावात कोपऱ्यातूनच टाकले.
तू या कोपऱ्यात टाक, मी त्या कोपऱ्यात टाकतो. हा काय
चल, गल पण भेटलं.
मंडळी, हा आहे ना, हा जो आपला कॅनल आहे, डॅमवरनं कॅनल येतो तो आता पावसाच्या पाण्यामुळे तो पूर्ण असा चिखल झाला त्याचा. पण आम्ही इथे पहिले पोहायला यायचो या कालव्यामध्ये. आणि हा आहे ना, हा इकडे डोंगरावरनं जो आपला धबधबा येतो ना, त्याचं पाणी आहे हा असा. तर आता हा ब्रिज नवीनच बांधलाय, यावर्षीच बांधलाय, कडक बांधलाय एकदम. आम्ही आता तिकडे आहे ना ते बॉटल सोडून ठेवलेत पाण्यात. आता डायरेक्ट संध्याकाळी बघू त्यांना आपण हे आले की नाही, त्यात मासे अड अडकलेत की नाही, ते डायरेक्ट आपण संध्याकाळी बघूया. तर चाललोय घरी आता, थोडा झोपू, थोडा आराम करू, कारण एवढं ड्राईव्ह करून आलो ना. तर चला आता घरी जातो. कडा बाटलीत मासे पकडा. चला. आई काय करते?
तांदूळ धुतले, थोडा टाकते.
हा, आता जरा ऊन पण पडलंय ना.
हा,
हा, टाक टाक, वाळत टाक थोडं.
मगाशी पाऊस आलेला ना.
हा, तर आई इकडे तांदूळ वाळत टाकते बघा.
आणि क्लायमेट बघा कसलं मस्त झालंय. तर तुम्हाला कोणाला देवजी फार्म हाऊसला यायचं असेल ना तर मला INSTAGRAMवर किंवा कशावर पण डी एम करा आणि तुमची ते बुक करा, करा रे करा, फार्म हाऊस बुक करा. आज मस्त ऊन पडलंय बघा. तर आता आम्ही आता क्रिकेट खेळणार आहे. बॅट घे.
सहा जण आहेत ना?
हा, तर मंडळी सोम इथं नंबर पाडतोय. आता नंबर नंबर घ्यायचा, टीम टीम नको, मजा नाही. या ए या या.
ए टाक चल.
हा
ए अरे मला तर येऊ दे.
हा बघ.
लास्टला ए गोटी थांब.
हा घे,
बोल.
ये चल.
कुठला कुठं राहिला हा?
पहिली आणि शेवटची. हा
मी सांगतो बघ, हात नका काढू. आविष्कारचा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, अबा हा चौथा, मी पाचवा, हा सहावा.
हो, चल.
मी पहिला ना, विषय आहे
हा.
अरे इथं नंबर नाही पाडलाय.
का बाबा?
अरे तो सहावा आहे ना, हा पाचवा.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. तर मंडळी आता माझी बॅटिंग आहे, चला मी बॅटिंग करतो.
टप्पा काय एवढा? हे सोम पाठी ना.
ट्रायल झाला. हे पाच.
अरे हा काय बॅट दुसरा श्रवण आहे काय?
आता पिच साफ करायला बघा कोण आलाय. सोम पिच साफ करतोय. नीट कर रे जरा, कडक कर एकदम. आता बॉल इकडे मंडळी आमचा खाली गेला खेळता खेळता.
अरे पण मग
तन्मय जा, आण जा.
कुठे कुठे बॉल दाखवते, दाखव.
तू खाली गेला तर कळेल ना. जा, तू होता ना फिल्डिंगला, जा.
झूम कर झूम.
कडक घेतला.
भेटला.
आता आम्ही इकडे कैरी पाडतोय. एक एक चान्स द्यायचा, एक एक चान्स, एक एक चान्स. पहिले श्रवण किती पाडले?
एक पण नाही. हा बॉटल आली आड.
एक पण नाही. शन
मजा आ गया.
मजा आ गया भाई,
एक पण नाही. आता सोम
पोचल का नाही आयुष्यात माहित नाही. पोचली.
मजा आ गया. अडकली.
एक पण नाही.
आता तू ना
तन्मय
कुठं टाकली?
कुठे टाकले यांनी? अंदा आणि मी बाकी आता फक्त.
अरे
कमॉन पार
पडते.
पड पड पड.
नाही पडला.
पान पडलं तर
आता मी तुम्हाला दाखवतो कसे पाडायचे आंबे.
चालू आहे चालू आहे.
ते बघ, अशी अशी
नाही पडणार.
पाडला पाडला. आंबा दाखव, आंबा दाखव.
ए इकडे बघ.
परत परत परत.
चांगला आंबा पडलाय.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अशी अशी बॉटल घ्यायची, अशी घ्यायची आणि दाखवतो आता बघा. लागून सुद्धा पडलं का?
मागाशी मागाशी काढायला पाहिजे.
हा ना तुला. तर तर मंडळी आता नाक्यावर चाललोय मम्मी सोबत. चला
हा बघ हे.
आता नाक्यावर चाललोय, मम्मीला पण सामान घ्यायचं आणि गौरव पण आला, त्याला घ्यायचं आहे. चला मंडळी, फायनली गौरव आलेला आहे बघा. तर आम्ही नाक्यावर चालतोय, मच्छी घेतो आणि मम्मी तिकडे एकदम तिकडे गेले टोकावर. इथं आयुष भेटलाय. आयुष जरा गाडी जवळ सोड ना, गाडी घेऊन यायची इथं. हे थांबा, मी गाडी घेऊन येतो. हळू घे. ते गाडी कुठे आहे? तिकडे समोर. मंडळी, हा माझा मित्र आहे आयुष, आपल्या गावातला पोरगा आहे. हा केला केला हात केला. तर मंडळी पूर्ण बिल्डिंग बघताय ना, ही आहे ना माझ्या मामाची आहे, म्हणजे मामा लोकांची आहे पूर्ण. हे मम्मीचं सासर आहे पूर्ण हे सगळं कोलाड,
माहेर सासर नाही.
सॉरी माहेर, सासर पण तेच झालं ना, सासर. तर आता मी इकडे चायनीज भेळ आणि मंचुरियन घ्यायला चाललो आम्ही. मम्मी तू थांब, आम्ही येतो लगेच. तर मंडळी आता आम्ही इकडे थांबलोय, सूप घेतोय, सहा सूप, आणि आता इकडे मंचुरियन खाणार आहे. बघा हे जाळं, माशाचं जाळं भेटतं. तर सोम काय काय आणलंयस?
गल आणलाय आणि तंगूस आणलाय.
हा दोन गल घेतलेत ना आणि तंगूस.
हा,
आपण आज फिशिंग करणार आहे त्यासाठी. चला नको नको बस झालं, दोन होईल ना याच्यात, दोन होतील.
अजून एक घेऊ यातला. बारीक पडला मग खालती दिला पाहिजे गल.
नाही नाही दोन होतील. तर मंडळी आमचं आता खाऊन झालंय आणि गौरवला पण घेतलंय, सगळं सामान पण घेतलंय, मासे पकडायचे गल वगैरे सगळं घेतलंय. आता आम्ही घरी चाललोय. चला मंडळी फायनली फार्म हाऊस वरती पोहोचलोय आणि गाडी मस्त इथे पार्क केली आणि आपलं हे फार्म हाऊस. अरे गेट लाव, गेट लाव. चल बघू किती ताकद आहे तुझ्यात, लावून दाखव. बघू चल, बघू चल, घे घे घे, बघू चल किती ताकद आहे, बघू चल, घे. कडक कडक
एका हाताने फक्त
कडक लाल. त्यावर येताना बघा यांनी काय आणलंय, मंचुरियन नूडल्स वगैरे. तर चला आम्ही आता हे खाऊन घेतो. तर मंडळी आता आम्ही ते बाटलीला लावलेलं ना मासे पकडायला, ते बघायला चालवतात मासे अडकलेत का. चले सोम, काय का बघ, बॉटल दिसत नाही रे, गेली वाटतं. अरे तिच्या बॉटलच गेली वाटतं वाहून.
तुटली.
ह्याच्यात तरी आहे का बघ बाबा.
अरे, मला वाटतं नसतील अडकायची. आता आपण जस्ट आता टाकली, एक तास पण नसेल झाला. बघू तरी आहेत का.
हम्म, नाही,
नाही
अनसक्सेसफुल. ठेवून दे, रात्रभर ठेवून देऊ आपण.
मग इथं कुठे ठेवायची? साईडला कुठे ठेवायला लागली?
टाक कोपऱ्यातच. नाही गावाला आलो ना एकदम निवांत आणि एकदम मस्त वाटतं. तुम्हाला पण तुमच्या गावाला गेल्यावर किती मस्त वाटतं नक्की कॉमेंटमध्ये सांगा. कारण हे मस्त वाटायचं कारण म्हणजे हे वातावरण आणि हे क्लायमेट. बघा दाखवतो.
मासे पाहिजे असले ना तर दाखवतो, आम्ही तिथे पकडतो. इथनं सरळ गेला ना का तो ब्रिज दिसला, त्याच्या पाठीवर तिथे कातल आहे, तिथं जाम मासे, तिथं जाम जण.
ते काय? हा हा हा. इकडे बॉटल लावलेली, अं, त्यात तर काय मासे आले नाहीत. आता आम्ही चाललो घरी. तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण की वाहता पाणी आहे.
Thank you so much for watching. Bye.